जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या लक्ष नोकरीचे या यूट्यूब चॅनलवरती. आज पोळा, तर सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत, इंग्लिश ग्रामरमधील एरर. ठीक आहे, कारण ग्रामरवर एररवर प्रश्न विचारत आहे I B P S, तर त्यानुसारच आपण प्रश्न घेतलेले आहे. I B P एसने मागील वर्षीच्या परीक्षेमध्ये विचारलेले हे सगळे प्रश्न आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचा बटन प्रेस करा. बघा, पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न, He is a university professor but of his three sons neither has any merit, no error. ठीक आहे, तर आपल्याला या वाक्यामध्ये, सेंटेन्समध्ये काय एरर आहे ते आपल्याला सांगायचं आहे, काय चुकीचं आहे ते सांगायचं आहे. आता बघा, सर्वात आधी आपण पहिलं वाक्य बघू. He is a university professor. ठीक आहे, सब्जेक्ट काय आहे? ही आहे. त्याच्यानंतर हा सब्जेक्ट कोणता आहे? हा सब्जेक्ट आहे सेकंड पर्सन, सेकंड पर्सन. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे जर सेकंड पर्सन करता असेल, सब्जेक्ट असेल तर त्याला मॉडल एक्झिलरी वर्ब्स हे is वापरते. तर या ठिकाणी बिलकुल इजचा वापर वापर केलेला आहे, म्हणजे हे बरोबर आहे. He is a university professor. ठीक आहे, या वाक्यामध्ये काहीच गडबड आपल्याला दिसत नाही, म्हणजे वाक्य बरोबर आहे. नंतर बघा, but of his three sons, परंतु त्याचे तीन मुलं. ऑफ his, हिजसुद्धा वापरला आहे म्हणजे त्याचे, हे सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर थ्री सन्स, तीन मुले, या ठिकाणी सन्सच्या ठिकाणी यससुद्धा लागलेला आहे, म्हणजे अनेक वचन आहे, प्लुरल आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी यसचा सुद्धा वापर केला आहे, हे सुद्धा वाक्य आपल्याला बरोबर दिसत आहे. नंतर तिसरं वाक्य बघा, नेदर हॅज एनी मेरिट. आता नेदर हॅज एनी मेरिट, आता बघा या ठिकाणी नेदर आहे, नेदर आणि एदर, नेदर आणि एदर वाक्यात केव्हा वापरते? तर नेदर आणि एदरचा वा उपयोग वाक्यामध्ये चॉईस दाखवायला होतो. काय चॉईस? जर कोणत्याही वस्तूची किंवा व्यक्तीची चॉईस दाखवायची असेल तर एदर किंवा नेदर वापरल्या जाते. आणि एदर किंवा नेदर हे फक्त एक किंवा दोन व्यक्तीसाठीच वापरले जाते, त्याच्यावरती एदर किंवा नेदर वापरल्या जात नाही, वापरता येत नाही. तर या ठिकाणी बघा, Neither of has any merit. ठीक आहे, तर या ठिकाणी नेदरचा उपयोग, त्याला किती मुलं आहेत? तीन मुलं आहेत, थ्री सन्स, आणि यासाठी तीनापैकी एकही मॅरिट नाही असा त्याचा अर्थ आहे. तर एदर या ठिकाणी वापरता येत नाही, एदर हा एक किंवा दोन व्यक्तीसाठीच वापरता येतो, एदर किंवा नेदर. म्हणून या ठिकाणी आपलं चुकीचं काय आहे? नेदर. काय चुकीचं आहे? नेदर. तर नेदरच्या या ठिकाणी आपल्याला यायला पाहिजे नन. नन म्हणजे काहीच नाही. ठीक आहे, नन हॅज एनी मॅरिट म्हणजे त्याच्यापैकी कोणीही मॅरिट नाही, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन नंबर सी, आपल्याला एरर भेटला आहे नेदर. ठीक आहे, समजलं? नेदरच्या ठिकाणी आपल्याला एरर काय पाहिजे? तर नन. करेक्ट शब्द काय पाहिजे? नन. म्हणजे आपला उत्तर काय? तर ऑप्शन नंबर सी.
त्यानंतर बघा दुसरा प्रश्न बघा, After knowing truth they took the right decision in the matter, no error. ठीक आहे, आता बघा आफ्टर नोविंग ट्रुथ, पहिलं वाक्य बघू आपण. After knowing truth they took the right decision. दुसऱ्या वाक्यामध्ये काहीच गडबड दिसत नाही. दे टूक पास्ट टेन्स आहे म्हणून क्रियापदाचं वर्बचं सेकंड फॉर्म वापरला टूक. ठीक आहे, the right decision याच्यामध्ये सुद्धा काही गडबड नाही. इन the matter याच्यासुद्धा याच्यामध्ये सुद्धा काही गडबड नाही. आता पहिल्या वाक्यामध्ये बघा आफ्टर नोविंग ट्रुथ, ठीक आहे, म्हणजे आफ्टर नोविंग ट्रुथ म्हणजे सगळं सत्य माहिती झाल्यावर त्यांनी डिसिजन घेतलं असं त्याचा अर्थ आहे. आता जर सत्य हे ट्रुथ जो हा शब्द आहे, हा ट्रुथ जो हा ट्रुथ हा जो शब्द आहे हा एक राजाप्रमाणे, राजाप्रमाणे तो स्पेसिफाय करतो, तो एक स्पेशल कॅरेक्टर आहे. काय आहे? स्पेशल कॅरेक्टर आहे. स्पेशल कॅरेक्टर कसं की या एका शब्दामुळं त्या व्यक्तीला सगळंच माहिती झालं. म्हणजे ट्रुथ हा एक राजाप्रमाणे आहे. जसं बघा सन, ठीक आहे, sun S U N sun म्हणजे सूर्य. तर सन ह्या जगामध्ये किती आहे? एकच आहे, म्हणून आपण त्याच्या अगोदर काय आर्ट आर्टिकल वापरतो? द. ठीक आहे, the sun, the moon. ठीक आहे, हे एकच आहे, एक स्पेशल कॅरेक्टर आहे म्हणून त्या ठिकाणी आपण द वापरतो. इथे सुद्धा या वाक्यामध्ये सुद्धा ट्रुथ हे एक स्पेशल कॅरेक्टर आहे. त्या एका वाक्याने सगळं सेंटेन्स स्पेसिफाय केलं आहे की सत्य माहिती झालं म्हणून असं असं डिसिजन घेतलं, म्हणून या ठिकाणी जे ट्रुथ आहे त्याच्या अगोदर आर्टिकल the यायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी काय व्हायला पाहिजे? आफ्टर नोविंग the truth. ठीक आहे, काय व्हायला पाहिजे? आफ्टर नोविंग the truth. म्हणजे या ठिकाणी आपलं एरर काय आहे? तर ऑप्शन नंबर अ मध्ये एरर आहे. इथे ट्रुथच्या आधी द हे आर्टिकल यायला पाहिजे. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा नेक्स्ट, त्यानंतर आहे तिसरा प्रश्न, Nine tenths nine tenths of the pillar have rotted away, no error. आता बघा नाईन टेन म्हणजे काय, तर हा एक पिलर आहे, आपलं आपण घर बांधतो, हा एक पिलर आहे. तर ह्या पिलरचा नऊ बटे दहा, नऊ बटे दहा म्हणजे नऊ छेद दहा एवढा हिस्सा असा त्याचा अर्थ आहे. नाईन टेनचा अर्थ काय, नऊ छेद दहा एवढा हिस्सा काय खराब झाला आहे. हा हिस्सा जो आहे तो पिलरचा खराब झाला आहे. Have rotted away, ठीक आहे. Nine tenths of the pillar याच्यामध्ये हे सुद्धा बरोबर आहे, कारण नाईन टेन्स यस लागलेला आहे, प्लुरल आहे. ऑफ the pillar, pillar हे प्लुरल नाही, पिल प्ली पिलर म्हणजे काय, तर हा एक पिलर पिलर त्याचा एवढा तुकडा खराब झाला आहे, नाईन टेन एवढा तुकडा खराब झाला आहे, म्हणजे ते अनेक वचन आहे का? नाही, अनेक वचन त्याला आपण म्हणू शकत नाही. जसा हा एक कागद आहे, हा एक कागद आहे, आपण ह्या कागदाचे जर दोन तुकडे केले तर याला आपण जो अर्धा तुकडा आहे त्याला आपण अनेक वचन म्हणू शकतो का? नाही, तो त्या कागदाचाच एक भाग आहे. ठीक आहे, त्या कागदाचाच तो एक भाग आहे.
त्याला आपण अनेक वचन म्हणू शकत नाही, तो एक सिंग्युलरच आहे. ठीक आहे, प्लुरल नाही, सिंग्युलर आहे तो. या कागदाचे चार जरी तुकडे केले तरी तो तुकडा आपला सिंग्युलरच असते. ठीक आहे, तर ऑफ the pillar have. आता बघा हॅव कशासाठी वापरते, जेव्हा वाक्यामध्ये हॅव हे जे मॉडल एक्झिलरी वर्ब्स आहे हे हॅव हे अनेक वचनासाठी वापरते, अनेक वचन. ठीक आहे, प्लुरल याच्यासाठी हॅव वापरते. मग या ठिकाणी जे पिलर आहे ते अनेक वचन नाही, आपलं सिंग्युलर आहे, एक वचन आहे, म्हणून हॅवच्या ठिकाणी काय यायला पाहिजे, हॅज यायला पाहिजे. काय यायला पाहिजे, हॅज. हॅज हे एका व्यक्तीसाठी सिंग्युलरसाठी वापरल्या जाते, सेकंड पर्सन करतासाठी हॅज वापरल्या जाते. म्हणजे या ठिकाणी जे पिलर आहे ते आपलं एक वचन आहे. काय एक वचन, म्हणजे हॅवच्या ठिकाणी काय यायला पाहिजे, हॅज यायला पाहिजे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपलं एरर काय आहे, तर ऑप्शन नंबर सीमध्ये आपला एरर आहे, हॅवच्या ठिकाणी हॅज पाहिजे. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर त्यानंतर बघा नेक्स्ट आहे आपला our efforts are aim to bring about a reconciliation, no error. ठीक आहे, या वाक्यामध्ये सुद्धा आपल्याला एरर ओळखायचं आहे. आता बघा पहिलं वाक्य आपण बघू, our efforts R, ठीक आहे, आपले प्रयत्न, एफर्ट्स म्हणजे काय, एक प्रकारचा प्रयत्न, एफर्ट्स अनेक वचन आहे, त्याला एस लागला आहे म्हणून आपण मॉडेल एक्झिलरी वर्बसुद्धा काय घेतला आहे, आर आला आहे त्याच्या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी वाक्य बरोबर आहे. Our efforts are aimed to bring. आता बघा एम्ड, एम म्हणजे काय, एम म्हणजे एक प्रकारचं लक्ष. ठीक आहे, आपलं लक्ष आहे. काय एम म्हणजे काय, लक्ष, एक लक्ष. मग एम नंतर टू कधीच येत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. एम जे हे आहे हे एक स्थान दर्शवते, लक्ष दर्शवते, टार्गेट दर्शवते, बरोबर आहे. तर एमच्या नंतर टू कधीच येत नाही, एमच्या नंतर टू कधीच येत नाही, एमच्या नंतर हमेशा ॲट येते, एवढं लक्षात ठेवायचं दिमागामध्ये. ठीक आहे, एमच्या नंतर हमेशा काय येते, ॲट येते, ॲटसुद्धा स्थान दर्शवते. ठीक आहे, तर या ठिकाणी एम, या ठिकाणी टू आला आहे, टूच्या ठिकाणी आपल्याला काय पाहिजे, ॲट पाहिजे. नंतर ब्रिंग, आज आता जेव्हा एमच्या ठिकाणी ॲट येते तर ॲट हे एक स्थान दर्शवते, ब्रिंग काय एक आपलं वर्ब आहे, ब्रिंग म्हणजे आणणे. तर ब्रिंगला जर आपल्याला नाऊन करायचं आहे, ठीक आहे, जर ॲट आलं तर ब्रिंगला आपल्याला नाऊन करावं लागेल. नाऊन म्हणजे काय, नाव, नाऊन म्हणजे काय, नाम. तर ब्रिंग हे आपलं वर्ब आहे, तर ब्रिंगला जर नाऊन करायचं असेल तर ब्रिंगला आपल्याला I N G लावावं लागेल, म्हणजे ब्रिंगिंग. काय होणार, ब्रिंगिंग. I N G जर वाक्याला जर बघा कोणत्याही वर्बला जर नाऊन बनवायचं असेल तर त्याला I N G लावावं लागते. ठीक आहे, I N G जर लावलं तर ते नाऊन होते. ठीक आहे, नाम होते. या ठिकाणी aim aimed at bringing about a reconciliation असं वाक्य होणार. या ठिकाणी सुद्धा I N G लागते.
म्हणजेच आपलं एरर कशामध्ये? ऑप्शन नंबर बीमध्ये आपलं एरर आहे. ठीक आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, एम जिथे बी असेल एमच्या नंतर हमेशा ॲट येते. ठीक आहे, टू येत नाही. आणि ब्रिंग हे आपलं वर्ब आहे, एम टू ब्रिंग हे एम टू ब्रिंग आपण म्हणू शकत नाही, एम टू ब्रिंगिंग. ठीक आहे, ब्रिंगिंग जर आपल्याला वर्बला जर नाऊन बनवायचं असेल तर त्याला I N G आपण लावतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय आहे, बी हे आपलं एरर आहे. समजलं? ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर आहे his son is working very hardly, no error. आता बघा, त्याचा मुलगा खूप कष्ट करत आहे. His son is working, बघा his सन म्हणजे त्याचा मुलगा, याच्यामध्ये काही एरर आहे का? नाही, हे बरोबर आहे. Is working, is working, is हे मॉडल एक्झिलरी वर्ब आहे, त्याच्यानंतर वर्किंग आलं, वर्किंग. ठीक आहे, वर्बला I N G लागलं म्हणजेच हे काय प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स वाक्य. His son working, ठीक आहे, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये जे वर्ब असते, क्रियापद असते, त्याला I N G लागते, एवढं आपल्याला माहिती आहे. व्हेरी हार्डली, आता बघा व्हेरी हार्डली खूप, व्हेरी काय हे ॲडजेक्टिव्ह आहे. ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? विशेषण. जर एखाद्या विशेषण म्हणजे काय तर कर्त्याबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. ठीक आहे, तर त्याचा मुलगा कसं कसं कष्ट करत आहे, खूप कष्ट करत आहे, खूप मेहनत करत आहे. ठीक आहे, व्हेरी हार्डली हे काय ॲडजेक्टिव्ह आहे, विशेषण आहे. बघा आता हार्डली, तर व्हेरी हार्डली आपण वर्क हार्डली म्हणतो का? वर्क हार्डली, वर्क हार्डली आपण कधीच म्हणत नाही. हार्डली हे चुकीचं आहे. हार्डलीचा मिनिंगच वेगळा होतो. हार्डली, बार्कली, स्कॅरली हे जे तीन शब्द आहे बघा, हार्डली, हार्डली, बार्कली, स्केअरली, या तीन शब्दाचा अर्थ हा निगेटिव्ह होतो. निगेटिव्ह म्हणजे नाहीच्या प्रमाणात होतो. म्हणजे या ठिकाणी सांगितलं आहे तो खूप कष्ट करत आहे आणि हार्डलीचा अर्थ निगेटिव्ह होतो, नाहीच्या बरोबरच होतो, खूप कमी. म्हणजे या ठिकाणी तो खूप कमी कष्ट करत आहे, हे बरोबर आहे का? नाही, चुकीचं आहे. तर हार्डलीचा अर्थच वेगळा होतो. हार्डली म्हणजे काय तर नथिंग, नाहीच्या प्रमाणात, निगेटिव्ह सेंटेन्स आहे ते, निगेटिव्ह वर्ड्स आहे. हार्डली, बार्कली, स्कॅरली हे निगेटिव्ह वर्ड्स आहे. मग त्या ठिकाणी आपण वर्क हार्डली नाही म्हणू शकत कधीच. वर्क हार्डली, वर्क हार्डली आपण कधीच नाही म्हणत, आपण म्हणतो वर्क हार्ड. काय म्हणतो? वर्क हार्ड. ठीक आहे, he is work hard, he is doing work hard, तो खूप म-, मेहनत करत आहे, कष्ट करत आहे. He is doing work hardly नाही म्हणू शकत. म्हणून या हार्डलीच्या ठिकाणी काय यायला पाहिजे? हार्ड यायला पाहिजे. मग आपलं चुकीचं काय आहे? हार्डली. तर ऑप्शन नंबर सीमध्ये आपल्याला एरर आहे. ठीक आहे, नंतर बघा नेक्स्ट, त्यानंतर आहे the company has ordered some new equipment, no error. बघा, कंपनीने काही नवीन इक्विपमेंट ऑर्डर केले. इक्विपमेंट म्हणजे काय? इक्विपमेंट म्हणजे काय तर एक उपकरण. ठीक आहे, टी व्ही, फ्रीज, मोबाईल याला आपण इक्विपमेंट म्हणतो, फर्निचर. ठीक आहे, या सगळ्यांना आपण काय म्हणतो? साधन, इक्विपमेंट म्हणतो, उपकरण म्हणतो. बघा, the company has ordered, कंपनीनं, बघा आता या ठिकाणी the company काय सेकंड पर्सन करताय. ठीक आहे, म्हणजे एका व्यक्तीचं नाव आहे, ते कंपनीचं नाव आहे. The company has नंतर सेकंड पर्सन करताय, तर त्याच्यासमोर जे मॉडेल एक्झलरी वर्ब्स यायला पाहिजे ते हॅज यायला पाहिजे. तर या ठिकाणी हॅजचाच उपयोग केला आहे, म्हणजे बरोबर आहे. नंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, हॅव किंवा हॅज जर असेल वाक्यामध्ये, हॅव किंवा हॅज जर असेल तर त्याच्यानंतर जो क्रियापद येते ते हमेशा व्ही थ्री येते. व्ही थ्री म्हणजे व्ही थ्री म्हणजेच काय, क्रिया क्रियापदाचं तिसरं रूप येते. हे हमेशा लक्षात ठेवायचं. हॅव किंवा हॅज जर वाक्यामध्ये असेल तर त्याच्यानंतर हमेशा वर्बचं तिसरं रूप येते, थर्ड फॉर्म येते. म्हणजे या ठिकाणी ऑर्डर्ड म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप आलं आहे, हे सुद्धा म्हणजे वाक्य एकदम बरोबर आहे. नंतर सम म्हणजे काही, new equipments, new equipment sorry ments नाही मेंट, काही नवीन इक्विपमेंट ते ऑर्डर करत आहे. आता बघा, the company हे एक सिंग्युलर आहे, या ठिकाणी इक्विपमेंटसुद्धा सिंग्युलर वापरला आहे, या इक्विपमेंटला एस लागलेला नाही, म्हणजे हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. म्हणजे या वाक्यात एकही एरर नाही, म्हणजे आपलं उत्तर असेल नो एरर. आपलं उत्तर काय राहणार? No error, option number D. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतर नेक्स्ट आहे a great many student have been declared successful, no error. आता बघा, तुम्हाला या वाक्यामध्ये, या सेंटेन्समध्ये काय एरर दिसत आहे सांगा कमेंट्समध्ये. बघा, a great many student have been declared, have been declared, ठीक आहे, have bin declared successful एकदम बरोबर आहे. Have bin declared हे एकदम बरोबर आहे. ठीक आहे, डिक्लेअर झालेले आहे. काय हे वाक्य कशाचं आहे? प्रेझेंट परफेक्ट टेन्स वाक्य आहे, have bin declared successful. आता पहिल्या वाक्यामध्ये बघा, अ ग्रेट मेनी स्टुडंट. आता मेनी, मेनी म्हणजे काय? मेनीचा अर्थ काय होतो? पुष्कळ.
पुष्कळ. पुष्कळ म्हणजे काय? एकापेक्षा जास्त, एकापेक्षा जास्त, एकापेक्षा काय जास्त, त्याच्यासाठी आपण काय यूज करतो? पुष्कळ, मेनी. ठीक आहे. मग जेव्हा अ ग्रेट मेनी स्टुडंट, मग जेव्हा पुष्कळ स्टुडंट आहे तर या ठिकाणी स्टुडंट हे काय सिंग्युलर आहे. या ठिकाणी स्टुडंट्सला यस लागायला पाहिजे, कारण प्लुरलला काय लागतो? यस. अनेक वचनाला आपण काय लावतो? यस लागतो. मेनी हे पुष्कळ आहे, अनेक वचन आहे, एकपेक्षा जास्तसाठी आपण मेनी वापरतो, पुष्कळ वापरतो. मग मेनी स्टुडंट होणार नाही, मेनी स्टुडंट्स होणार. काय होणार? स्टुडंट्स. म्हणजे वाक्याला यस लागेल. ठीक आहे, वाक्याला यस लागेल म्हणजे अनेक वचन, खूप सारे मुलं. तर याचा पहिल्याच वाक्यामध्ये आपल्याला एरर सापडला. तर एरर काय आहे? एमध्ये एरर आहे. स्टुडंटला यस पाहिजे, प्लुरल पाहिजे. ठीक आहे, नंतर बघा, त्याच्यानंतर आहे आठवा प्रश्न. We are going to launch, launch नाही लॉन्च. ठीक आहे, we are going to launch this three crores project within the next few points. No error. ठीक आहे, we are going to launch, आम्ही लॉन्च करायला चाललो. We are going, present continuous tense वाक्य. आर वी हे काय प्लुरल आहे, थर्ड पर्सन आहे. ठीक आहे, थर्ड पर्सन सब्जेक्ट आहे, कर्ता आहे आणि प्लुरल आहे. We, they, you हे काय अनेक वचनासाठी आपण वापरतो. ठीक आहे, तर याच्यानंतर मॉडल एक्झिलरी वर्ब हमेशा काय येणार? आर येणार प्रेझेंट टेन्समध्ये. पास्ट टेन्समध्ये काय येणार? वेअर येणार, वर येणार, डब्ल्यू आर ई. ठीक आहे, तर या ठिकाणी प्रेझेंट कंटिन्युअसचं वाक्य आहे आणि वी आर, ठीक आहे, वी आर, तर वी नंतर हमेशा मॉडल एक्झिलरी वर्ब आर येते. या ठिकाणी आरचाच उपयोग केला आहे. नंतर गोईंग, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स वाक्य आहे, म्हणजे जे क्रियापद आहे त्याला I N G लागेल, तर इथे सुद्धा I N G लागलेलं आहे, म्हणजे हे वाक्य एकदम बरोबर आहे. We are going to launch this three crores project. ठीक आहे, प्रोजेक्ट तीन करोड, तीन करोडचे प्रोजेक्ट आम्ही या महिन्यामध्ये लॉन्च करत आहोत असा त्याचा अर्थ आहे. तर बघा, थ्री करोड्स प्रोजेक्ट, प्रोजेक्ट हे काय सिंग्युलर आहे, प्रोजेक्ट्स. ठीक आहे, एकच प्रोजेक्ट तो लॉ लॉन्च करत आहे तीन करोडचा. तर थ्री करोड्स, आता बघा करोड्स या ठिकाणी जे आलं आहे ते चुकीचं आहे. करोड्स हे प्लुरल या ठिकाणी दिलं आहे. थ्री करोड्स हे कधी प्लुरल नसते, या ठिकाणी करोड यायला पाहिजे. ठीक आहे, करोड यायला पाहिजे. जसं मी एखाद्याला दहा रुपये दिले तर काय म्हणेन? I gave Him ten rupee. Ten rupee मी काय म्हणेन? I gave him ten rupee. मी त्याला दहा रुपये दिले. दहा रुपये दिले. रुपये हे एक आपल्यातच काय एक नोट आहे, दहा रुपयाची नोट आहे, ते प्लुरल होऊ शकत नाही, अनेक वचन होऊ शकत नाही. मी असं नाही म्हणू शकत I gave him ten rupees, नाही, I gave him ten rupee हे बरोबर आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी थ्री करोड करोड्स नाही येऊ शकत, तर या ठिकाणी थ्री करोड येईल. आणि प्रोजेक्ट हे सुद्धा सिंग्युलर आहे म्हणून या ठिकाणी यस लागणार नाही. पण आपलं उत्तर काय राहील? ऑप्शन नंबर बी आपलं एरर राहणार. करोड्सच्या ठिकाणी आपल्याला करोड पाहिजे. ठीक आहे. She is very beautiful, ती खूप सुंदर आहे. शी is very ब्युटिफुल्स असं आपण म्हणतो का? नाही. शी is very beautiful म्हणजे जे विशेषण आहे, ॲडजेक्टिव्ह आहे, त्याला आपण सिंग्युलरच मानतो. ठीक आहे. म्हणून या ठिकाणी जे थ्री करोड, या ठिकाणी थ्री करोड हे काय ॲडजेक्टिव्ह आहे, विशेषण आहे. तर या ठिकाणी जे विशेषण आहे ते हमेशा सिंग्युलरमध्ये येते, एक वचनामध्ये येते, म्हणून करोडला यस लागू शकत नाही. ठीक आहे. नेक्स्ट बघा, त्यानंतर आहे my elder brother is six feet high, no error. आता बघा, माय एल्डर ब्रदर हा सहा फूट उंच आहे असा त्याचा अर्थ होतो. आता माय एल्डर ब्रदर या ठिकाणी काही एरर दिसत आहे का? नाही, एकदम बरोबर वाक्य आहे. Is six, ठीक आहे, इज वापरला आहे, सिक्स हे सुद्धा बरोबर आहे. My elder brother is six feet high. आता हाय या ठिकाणी आला आहे, हाय. आता मी जर म्हटलं he is he is high, बरोबर दिसते का वाक्य? He is हाय, तो उंच आहे, तो उंच आहे. He is he sorry I नाही, he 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 is high, he is high, तो उंच आहे, गलत. काय म्हणा लागेल? He is tall. He is काय? टॉल. टॉल म्हणजे काय? उंच. आणि हाय म्हणजे काय? एक वरती, fly fly high, flying high आपण असं म्हणू शकतो. फ्लाईंग टॉल असं नाही म्हणू शकत. म्हणजे एक अर्थ, एक शब्द लक्षात ठेवायचा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, उंची, उंची जेव्हा दर्शवते, ठीक आहे, उंची जेव्हा दर्शवते त्याच्या उंची दर्शवण्यासाठी हमेशा टॉल येते. जर आपल्याला कोणाची उंची दर्शव दर्शवायची असेल, मग ते पर्वत असेल, माणूस असेल किंवा कोणताही व्यक्ती अस संस्था असेल, ते त्याची जर उंची आपल्याला दर्शवाय दर्शवायची असेल तर त्या ठिकाणी टॉल यूज होते. काय यूज होते? टॉल. हाय यूज होणार नाही, हाय एकदम गलत आहे. ठीक आहे. मग काय असेल? My elder brother is six feet tall. ठीक आहे. या हायच्या ठिकाणी काय असेल? टॉल.
ओके, उंची दर्शवण्यासाठी टॉलचा उपयोग केला जातो, हायचा उपयोग केला जात नाही. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतर समजलं हे. नेक्स्ट बघा, नसेल समजले तर कमेंट्स करा. नंतर बघा शेवटचा प्रश्न आपल्याला, Air pollution together with lit littering are causing many problems in our cities. No error. ठीक आहे, आता बघा एअर पोल्युशनमुळे खूप प्रॉब्लेम आपल्या शहरामध्ये होत आहे असा त्याचा अर्थ आहे. लिटरिंग म्हणजे काय तर कचरा, याचा अर्थ होतो कचरा. ठीक आहे, मग air pollution air pollution together with littering are causing many problems in our city. ठीक आहे, मग बघा एअर पोल्युशन हे काय एक सब्जेक्ट आहे, कर्ता आहे, नाऊन आहे. ठीक आहे, कर्ता. एअर पोल्युशन हे सिंग्युलर असते. ठीक आहे, सिंग्युलर आहे. एअर पोल्युशन्स म्हणलं का नाही, एअर पोल्युशन सिंग्युलर आहे. Together with littering are causing, मग या ठिकाणी जे आर आला आहे तर सिंग्युलरसाठी आर येते का नाही. बघा सिंग्युलरसाठी आर येत नाही. सिंग्युलरसाठी मी आता सांगितलं, जो सेकंड पर्सन कर्ता आहे, सेकंड पर्सन जो कर्ता आहे त्याच्यासाठी हमेशा इज वापरले जाते. जे सिंग्युलर आहे त्याच्यासाठी इज किंवा एम वापरल्या जाते. ठीक आहे, आर हे अनेक वचनासाठी मॉडल ऑक्झिलरी वर्ब वापरते. तर या ठिकाणी एअर पोल्युशन जे आहे ते सिंग्युलर आहे आणि या ठिकाणी जे आर काउजिंग आहे त्या ठिकाणी is causing पाहिजे होतं. काय? Is causing. Air pollution together with littering is causing many problems in our cities. पुष्कळ problem. Is causing many problems, या ठिकाणी मेनी आहे, या ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे, हे एकदम बरोबर आहे. मेनी म्हणजे पुष्कळ, प्रॉब्लेम्स हे एकदम बरोबर आहे, परंतु आरच्या ठिकाणी काय पाहिजे? इज पाहिजे. कारण एअर पोल्युशन आर हे कशासाठी यूज केलं? एअर पोल्युशनसाठी यूज केलं आहे. एअर पोल्युशन हे सिंग्युलर आहे आणि आर हे एअर पोल्युशनसाठी जेव्हा यूज केलं तेव्हा आर हे नाही पाहिजे, आरच्या ठिकाणी सिंग्युलरसाठी इज पाहिजे. ठीक आहे, आर हे प्लुरलसाठी यूज होते. समजलं? तर अशा पद्धतीने आपण महत्त्वाचे प्रश्न बघितले. उद्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पार्ट टू बघूया एररवरचा. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये कमेंट्स करा आणि ज्यांची एक्झाम आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक.